Karjat तालुक्यातील कडाव ग्रामपंचायतमधील स्थानिक ग्रामस्थांच्या समस्या या तेथील रहिवाशांच्या मुळावर आल्या आहेत. गावात धार्मिक व पर्यटनदृष्ट्या होणारी वाढती वर्दळ लक्षात घेता विकास कामे होणे अपेक्षित असताना राजकीय कुरघोड्या, बेकायदेशीर बांधकामे, वहिवाटीचे रस्ते बंद होणे यामुळे ग्रामस्थ तीव्र संताप आहेत. शासनाचा अधिकृत असलेला प्रवासी थांबा चक्क गिळंकृत केला असून स्थानिक समाजकंटकांच्या कृत्यांकडेही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. गावातील आणखी एक गंभीर समस्या म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाजूला असलेले अनधिकृत डम्पिंग ग्राउंड हे गेल्या सात आठ वर्षांपासून संपूर्ण गावातील कचरा येथे टाकला जात असल्याने परिसर कचऱ्याच्या ढिगाऱ्यांनी भरून गेला आहे. याच परिसरात शिशु मंदिर, शाळा, विद्यालय, प्राथमिक आरोग्य केंद्र असल्याने लहान मुले, वयोवृद्ध व रुग्णांना दुर्गंधीचा भयंकर त्रास सहन करावा लागतोय. गावाच्या मध्यवस्तीतील डम्पिंग ग्राउंड तत्काळ स्थलांतरित करावे अशी जोरदार मागणी स्थानिक ग्रामस्थांकडून केली जाते. ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभार, अनधिकृत बांधकामांना संरक्षण, सार्वजनिक ठिकाणांवर अतिक्रमण आणि आरोग्याला धोका निर्माण करणारी कचरा व्यवस्थापन प्रणाली या साऱ्यांमुळे कडाव गावाचे सामाजिक व शहरी आरोग्य धोक्यात आले आहे. गावाच्या वाढत्या धार्मिक व पर्यटन महत्त्वाला धरून ग्रामपंचायतीने तत्काळ उपाययोजना कराव्यात, अन्यथा ग्रामस्थांचा रोष तीव्र होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Karjat live.